1 रुपया फक्त भरावा लागतो विमा काढायला. माझी तुम्हाला विनंती आहे, अजून काही शेतकरी विमा काढत नाही. कसं असतं, कधी दुष्काळ होतो, कधी अतिवृष्टी होते, नुकसान होतं. अशा वेळेला आपल्या हातातोंडाशी आलेला घास जातो आणि म्हणून अशा वेळेला नुकसान होतं पिकांचं आणि आपल्या हातात काय मिळत नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्ही सर्वांना माझी विनंती आहे, 1 रुपये भरून विमा काढा. स्वाभिमान योजना आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आता राज्य सरकारही तुम्हाला 6,000 द्यायला लागलं, केंद्र सरकारही देत आहे. त्याच्याबरोबर कापूस आणि सोयाबीन आहे. कापसाला हेक्टरी 5,000 रुपये, ज्याने कापूस पेरला होता किंवा सोयाबीन पेरलं होतं, हेक्टरी 5,000 असं 2 हेक्टरला तुम्हाला पैसे मिळणार. आणि सोयाबीनला पण 5,000 रुपये पर हेक्टरी मिळणार. आणि ज्यांचे गाई म्हशी आहे त्यांना दुधाला एका लिटरला 5 रुपये मिळणार. अशा पद्धतीने तुम्हाला याचा सरकार मदत करत आहे.